मीडियामध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी सुभाष शहाजीराव जेधे, प्रभाग क्रमांक 26मधनं बोलत आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आम्हाला प्रभाग क्रमांक 26मधनं माझ्या सूनबाईला जे शिवसेनेचं तिकीट दिले ते आहेत वंदना दयानंद जेधे. गट क्रमांक क मध्ये त्यांचं आहे आणि पूर्ण पॅनलला बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण या चिन्हावरती सर्वांनी शिक्का मारून सर्व पॅनलला विजयी करावं हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. नाव काय?
नमस्कार, मी शशिकांत बाळकृष्ण गवळी आणि आता जे उमेदवार आहेत आमच्या सुनबाई सौ वंदनाताई दयानंद जेधे या प्रभाग क्रमांक 26मधनं शिवसेनेच्या चिन्हावर, धनुष्यबाण चिन्ह यांचं, या चिन्हाच्या ह्याच्यावर उभ्या आहेत. तरी पण यांना परवाच्या दिवशी मतदानाच्या दिवशी धनुष्यबाणाच्या या चिन्हावर शिक्का मारून यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, कारण आजपर्यंत त्यांचं कार्य आणि त्यांच्या मुलांनी केलेलं कार्य, मुलाने आजपर्यंत प्रत्येक वेळेस एक महत्त्वाचं म्हणजे लोकांना त्रास होणारा डीजे मुक्त मंडळाची मिरवणूक काढणे, 10 दिवस स्पीकर न लावता मंडळाचे गणपतीच्या चांगले आरस करणे आणि एक सायकल दहीहंडी, म्हणजे लहान मुलांना शाळेत जायला वगैरे त्रास होतो काही ठिकाणावरनं, तर त्यांना मुलांना मोफत गरीब मुलांना सायकल देण्याची जी सायकल दहीहंडी झाल्यानंतर ना त्या सायकली जवळजवळ पहिले 100 नंतर 200 असं 3-1 वर्ष त्या कार्यक्रम राबवत आलेले आहेत. आणि घराणं ऐतिहासिक घराणं आहे, जेधे घराणं आजपर्यंत पक्षाचं, काँग्रेस पक्षाचंच काम करत आले होते. पण आता शेवटी तिकीट नाही मिळाल्यामुळं आम्हाला थोडंसं आम्हाला वाटलं आमच्या सुनबाई कार्यशील आहेत म्हणून आम्ही त्यांना ह्या निवडणुकीत भाग घेण्यास भाग पाडलं. आणि आता आम्हाला तरी वाटतंय की प्रतिसाद चांगला आहे आणि आपल्याला बी सर्वांना विनंती की ह्यांना भरघोस मताने विजयी करावं ही नम्र विनंती.